मी सहाय्यक कृषी अधिकारी प्रमोद तेजराज भगत आपणास महाविस्तार AI या ॲपबाबत, जे अँड्रॉइड मोबाईल बेस आहे, त्याबाबत आपणास माहिती सांगणार आहे.
आता आपल्याला महाविस्तार AI ॲपच्या बाबत जाणून घ्यायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. तर आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊ. प्ले स्टोअरमध्ये AI ॲपवर क्लिक करायचं. हे या पद्धतीचे इंटरफेस ओपन होणार आहे. ऑलरेडी माझ्याकडे मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल आहे, त्याच्यामुळं इन्स्टॉल करते. तिथं इन्स्टॉल बटनवर क्लिक करायचं आहे. तर आता आपण हे ॲप अपडेट मागितलेलं आहे, याला आता ओपन करूया. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला भरून घ्यायचं ना, प्रोफाईल अद्ययावत करायची आहे. प्रोफाईल अद्ययावत झाली, मोबाईल नंबर सत्यापित करून घ्यायचा आहे. हे अपडेट झालं की सर्व ओके झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय आहे, मला प्रश्न विचारायचा आहे. आता हे सर्व पिकं आहेत या ठिकाणी. तुम्हाला कोणत्या पिकाचा आता समजा नागपूरचा भाव, बाजारभाव केला, नागपूरमधलं जे काही आपलं नागपूरच टाकून बघतोय. आता मोसंबी टाकली मी. आज 19 तारीख आहे. 22,000 ते 24,000, सरासरी 23,500 अशा पद्धतीचा भाव आहे या ठिकाणी मोसंबीचा. वाईज आपण भाव पाहू शकतो. आता हे झालं भावाच्या संदर्भात. म्हणजे आपण हे टूल वापरून आपल्याला जे काही पाहिजे तर शेतीशाळा आहे, शेतीशाळेमध्ये व्हिडिओ पाहायचे आहेत आपल्याला, कोणत्या पिकाचे पाहिजे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघता येते. हे पाहिजे महाविस्तार AI प्रश्न विचारा म्हणते, तिथं त्याच्यावर क्लिक केलं मी. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तर आपण महाविस्तार AI या बटनावर क्लिक करणार आहे. विचारा म्हणून ओपन झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, तुमचा प्रश्न विचारा. इथं काय केलं मी, असं क्लिक केलं आणि इथं बॉक्सवर पण सेंड केलं, एवढंच विचारलं. आता याच्यात उत्तर येतील समजा आपल्याला ॲटोमॅटिकच. सांगतो, कापूस पिकावरील पाती गळ होण्याची कारणे व उपाय. आता मी हे टाकलं. आता बघा, कापूस पिकातील पातीगळ म्हणजे मावा काय म्हणलं? पातीगळ म्हणजेच मावा होण्याची मुख्य कारणे पुढीलप्रमाणे. मावा होण्याची कारणे: मावा जास्त आर्द्रता, कोरडवाहू, नायट्रोजनच्या खताचा जास्त वापर, झाडांच्या घन लागवडीमुळे हवा खेळती राहत नाही, त्यामुळे मावा वाढतो. नाही, यावरून आपलं निरीक्षण पण किती करता येतं. मग काय मारता येईल? फ्लुबेंडामिड, इमिडाक्लोप्रिड, ॲसिटामाप्रिड, ॲसेटाप्रिप्रोन.